रामकृष्ण हरी. विठ्ठल रुक्मिणीचा आणि जनाबाईचा एक खूप सुंदर असा अभंग भजन मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओ पाहणारे व्हिडिओ पहा, लाईक करा, आवडला तर पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचं व दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे व दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संग व काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संग व काय नात. कमानी दरवाजाला, आव कमानी दरवाजाला रुक्मिणीचं व दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे व काय नात. विठ्ठल बोलत रुक्मिणीला, टाकांघोळीला पाणी. विठ्ठल बोलत रुक्मिणीला, टाकांघोळीला पाणी. रुक्मिण बोली ती विठ्ठलाला, नाही टाकीत मी पाणी. रुक्मिण बोलती विठ्ठलाला, नाही टाकीत मी पाणी, नाही टाकीत मी पाणी, जनी तुमची व पटराणी. नाही टाकीत मी पाणी, जनी तुमची व पटराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचं व दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे व दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे व काय नात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे व काय नात. विठ्ठल बोलत रुक्मिणीला, कर जेवणाचं ताट. विठ्ठल बोलत रुक्मिणीला, वाढ जेवगणाचं ताट. नाही वाढीत मी ताट, नाही वाढीत जेवणाचं ताट जनी तुमच्या हृदयात. नाही वाढीत मी ताट जनी तुमच्या हृदयात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे व दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे व दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला जनी संगे व कायनात. खरं सांगा विठ्ठला जनी संगे व कायनात. विठ्ठल बोलत रुक्मिणीला टाका पानाचा वो विडा. विठ्ठल बोलत रुक्मिणीला टाक पानाचा विडा. रुक्मिण बोलती विठ्ठलाला आधी जनीचा नाद सोडा. रुक्मिण बोलती विठ्ठलाला आधी जनीचा नाद सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचं व दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचं व दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संगे व कायनात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संगे व कायनात. विठ्ठल बोलत रुक्मिणीला तसे बोलू हे पाप जनी आपुलिया लेक. विठ्ठल बोलत रुक्मिणीला तसे बोलून हे पाप जनी आपुलिया लेक. जनी आपुलिया लेक. आपण तिचे ना माय बाप, आपण तिचे ना माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे व दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे व दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संगे व कायनात. रामकृष्ण हरी.